आई माऊलीचा माझे एकवीराई.
नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो अशा एका गावामध्ये जिथे थरारकसा भाई बघायला भेटतं. म्हणजेच काय काठ्या, अहो एवढ्या मोठ्या मोठ्या काठ्या असतात ना, काय ते काठ्या, काय तो मुलांचा दरारा असतो भाई. ते काठ्या खांद्यावर घेऊन जो उंच धावत येतात आणि परत ते काठी लावतात आणि मग त्याच्यानंतर जे तुम्हाला तीन काठ्या बघायला भेटतात मोठे मोठे, आणि तिन्ही काठ्या खूप पॉवरफुल आहे भाई, पॉवरफुल. तुम्ही ज्या व्लॉगमध्ये पुढे बघणार आहात. आणि तुम्हाला सांगू, एक काट्यांचा थरार रोमांचक मा- मुकाबला, म्हणजे आपण बोलतो ना स्पर्धा, पण गावाची स्पर्धा नाही, मजा असते. पण एक एक छोटासा हे असतं की कोणाची काठी सर्वात उंच जाणार. तर अशा तीन प्रकारचे काठे आपल्याला बघायला भेटतात. म्हणजेच तीन कलर तुम्हाला टी शर्टींचे इथं कलर बघायला भेटणार आहे, तीन काठ्यांचे कलर बघायला भेटणार आहे. पहिला कलर असतो जो ब्लू कलर असतो, जो जय श्रीराम काठ्या असतात. त्याच्यानंतर तुम्हाला रेड कलरचा बघायला भेटतो, जो म्हसोबा देवाची काठी असते. आणि तिसरा आपला महाराष्ट्राचा म्हणजे खंडोबा, आपले अ, भोलेनाथाचा अवतार आहे खंडोबा, त्यांची पिवली काठी असते. असे तीन कलर बघायला भेटतात आपल्याला, ब्लू, लाल आणि येल्लो. जो तिन्ही कलर पूर्ण आपल्या या रावे गावाच्या पालखीमध्ये काट्या काट्या जे मा मानाची काट्याची पालखी असते ती आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि हो, आपण पण सुद्धा जाणार आहोत आणि या थरार मुकाबला बघणार आहोत, कारण की ना फुल जल्लोष असतो. वर्षानुवर्ष मी येत असतो आणि यावर्षी तर अजून उल्हास असणार आहे. तसं आपण चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि कोण कोण मंडळी येणार ते सर्व पण आपण बघणार. तर सुरुवात झालेली आहे आपली. बोला भाई भाई, एवढी मजा असते ना या गावाची ना. मी तुम्हाला सांगू, हा गाव नाही जिल्हा आहे, खूप मोठा गाव आहे. आणि गावात तुम्ही, मी बोलणार नाही, तुम्ही चला मग त्याच्यानंतरच बघा.
तर चला मंडळी, आलोय आपण आणि गावात एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला क्राऊड बघायला भेटतंय. हा जो क्राऊड आपल्याला बघायला भेटतोय, तुम्हाला ब्लू कलरचे टी शर्ट दिसत असतील, रेड कलरचे टी शर्ट दिसत असतील, येल्लो कलरचे टी शर्ट दिसत असतील. हे सर्व आपला जय श्रीरामची काठी जी तुम्हाला निळे कलरची दिसते, त्याच्यानंतर लाल कलरचा जो आपला म्हसोबा आणि त्याच्यानंतर खंडोबाची पिवळी कलरची टी शर्ट, असे पूर्ण तीन कलरचे टी शर्ट आपल्याला बघायला भेटतात. आणि थोड्याच वेळा काठी जो उभारण्याचा कार्यक्रम येणार आहे, जो महाराष्ट्राची सर्वात मोठी जत्रा असते आपल्या रावेला, ते आपल्याला आता बघायला भेटणार आहे. आणि काठ्या सा- उभी करण्यासाठी मंडळी, पूर्ण गावकरी मंडळी सज्ज झालेले आहेत. तर तुम्हाला हे बघा इकडे रश्या डोरे बघायला भेटतात आहे. आणि मोठे मोठे ड्रोन सुद्धा आलेले आहेत. जिकडे जिथे मंडळी जमलेली आहे सर्व त्या साईडला.
काट्या बघितला कशा उभ्या होत्या आणि काट्या बघितला तर भाई मोठा काठीवाला आला इथं, म्हणजे समुद्रातला माणूस गणेश कोहली. भाऊ काय बोलता,
काय बोलणार, जबरदस्त होता यांचा सोहळा होता.
कसा होता? पहिला वर्ष होता तुझा?
पहिला वर्ष होता पण सोहळा जबरदस्त होता, खरंच भारी. आणि एक हे म्हणजे ती परंपरा आहे त्यांनी टिकवली आहे, ते जास्त महत्वाचं आहे आणि ती पुढे पण चालू राहावी, तेच भारी वाटलं मला, एकदम भारी होतं.
नाही मस्त, अडीचशे ते तीनशे. आणि मला दस सांगितलं की यांच्या गावात सात ते आठ हजार लोक राहतात या गावात.
एवढा मोठा गाव आहे.
एवढा मोठा गाव आहे, सात ते आठ आणि काय सहा का सात आळ्या आहेत. खूप भारी. आणि इकडे आमचा सागर हो, सागर हो काय शॉपिंग चालू आहे?
भाई मिठाई घेत, शेवटची जत्रा आहे आज. जत्रा संपल्यानंतर सगळ्या जेवढ्या जत्रा झाल्या ना महिन्याभराचा सगळा प्रसाद आज वाटणार सगळ्यांना. जत्रा संपल्या, एवढ्या दिवस दिला नव्हता प्रसाद, आजच सगळ्या जत्रांचा मिळून एकविरेच्या जत्रेचा, रामनवमीच्या जत्रेचा, हनुमानाच्या जत्रेचा सगळा प्रसाद आज शेवटच्या जत्रेचा.
बरोबर, आजच काय? हा, बरोबर बरोबर, सर्व सर्व तुमच्या ट्रॉ तुमच्या ट्रॉम्बे कोलीवाडीची झाली नाही ना या वर्षी?
जत्रा झाली, फेस्टिवल नाही झाला, जत्रा झाली.
फेस्टिवल नाही झाला, फेस्टिवल नाही झाला. तर चला आता आम्ही घेतो थोडीशी मिठाई, मग आम्ही आता पुढे निघूया कारण की खूप जाम झालेला आहे. आणि संध्याकाळी पालखी निघणार आहे तर ती सुद्धा बघूया. आणि आम्हाला गावकरी मंडळी त्यांची थोडीशी माहिती घेऊया, मग माहिती घेतल्यानंतर मग आपण आता पुढे जाऊया. चला, जो निकाल होता तो तर लागलेला आहे. आणि इथं जशी मी सुरुवातीला सांगितलं की जी तयारी होती ती तुम्ही बघितलीच. आणि आता थोडक्यात माहिती देतात ते बाबा. बाबा, हे जो नियोजन होता तीन महिन्या अगोदरपासून नियोजन चालू होतो, बरोबर? आणि त्याचा उत्साह आज निकाल लागलेला आहे. दरवर्षी कुठला ना कुठला निकाल कोणच्या तर बाजून जातो, गाव आपला आहे, आप कुठलाही निकाल लागो पण विजय तो गावाचाच होतो, बरोबर? पण तुमचा काय उत्साह आहे तुम्हीच सांगा.
हा गावचा जो गावदेवीचा उत्सव उत्सव जो होतो हा याला परंपरा आहे, जवळजवळ अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वीची परंपरा आहे. आणि रावे गावात पूर्वीपासून या तीन आळ्यां मिळून ह्या काठीचा उत्सव केला जातो. अगदी खेळीमेळीच्या उत्साहात हा उत्सव साजरा केला जातो, ज्याच्यात काठ्या उंच केल्या जातात. जिल्ह्याभरात खूप ठिकाणी हा पण ही अशी अनोखी पद्धत ही फक्त ह्या रावे गावाचीच परंपरा आहे. आणि ह्या रावे गावात तीन आळ्यां मिळून हा उत्सव साजरा केला. ह्याची साधारणतः तीन महिन्या तीन ते चार महिने आधी तयारी सुरू होते. पहिले बांबू आणणं, त्याच्यानंतर खाल खालचे जे बेट असतात किंवा ज्याला आम्ही वसले म्हणतो त्याची तयारी करणं, हा साधारणतः तीन महिन्याचा परिश्रम असतात. संपूर्ण प्रत्येक आळीच्या टीमचे तीन महिन्याचे परिश्रम असतात. माझ्या माहितीत गेली चार पाच वर्ष हा मान टाकपाडा आळीलाच मिळालेला आहे. यावर्षी सुद्धा तुम्ही पाहत असाल तर टाकपाडा आळीनेच हा मान मिळवलेला आहे. काठी झटकन उंच उभारण्यात, वरती नेण्यामध्ये आमच्या माझ्या मुलांची किंवा माझ्या भावंडांचा जो हातखंडा आहे त्याला तोड नाही.
बरोबर बरोबर. आणि कमीत कमी मला असं टी शर्टींचा कलर तर अख्ख्या गावात तीन कलर बघायला भेटतात, बरोबर? पण आपल्या जी म्हसोबा आहे त्याचे किती टी शर्टी प्रिंट केलेले आहेत आपण?
तो तो
दोन हजार. आणि अशा टोटल
ते पूर्ण आळी पूर्ण आळीसाठी हे प्रिंट केले जातात. याच्यात कुठेही राजकीय हा नाही आहे. हा पूर्व परंपरागत हे तीन कलर आहेत. खंडोबाचा पिवळा कलर, श्रीरामाचा निळा कलर आणि म्हसोबाचा लाल कलर, असे हे कलर आहेत.
बरोबर बरोबर.
याच्यात कुठलाही राजकीय काही नाही. त्याच्यामुळे आळीमध्ये राजकीय मतभेद असतील पण टाकपाडा आळीमध्ये हा आजच्या दिवसाला फक्त आणि फक्त लाल टी शर्टच वाजत.
आणि बाबा आपला वय काय?
माझं वय सत्तावन्न वर्ष.
सत्तावन्न, फिफ्टी सेव्हन, बरोबर. पण तुम्ही आता सत्तावन्न वर्ष झाली जेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा जाणवत झालं असेल काट्यांच्या बद्दल, पण तुम्ही आताच्या नवीन पिढीला काय संदेश देशाल?
नाही, ही परंपरा चालू राहण्यासाठी त्यांना सोबत घेऊन त्यांना ह्या सगळ्या पद्धती समजून सांगण्याचा जो प्रयत्न आहे, जेणेकरून ही हा सण, हा उत्साह, हा ह्या परंपरा आहे आपल्या आहेत त्या चालू राहतील, जपल्या जातील या अनुषंगानेच परंपरा.
त्या जपल्या पाहिजे.
चला आराम केलं, कारण की दुपारी बराचसा ऊन होता आणि ऊनच्या नंतर थोडंसं बेलपाडकरला सोडलं, त्याच्यानंतर आलो, थोडा आराम केला, फ्रेश वगैरे झालो. आणि आता तुम्हाला जसं माहिती आहे की पालखी निघणार आहे आणि पालखी कुठून निघणार आहे, गावाची प्रदक्षिणा होणार आहे, जी सकाळी दहा ते अकरा वाजता पालखी पोहोचते. तर आम्ही चाललो आता मंदिराकडे, मंदिरामध्ये दर्शन घेऊया आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आई रायबादेवीची पालखी जिथून निघणार ती पालखी सुद्धा आपण बघूया. ढोल पथक चालू झालेले आहेत, इथपर्यंत आवाज येतोय कारण की बाहेरून ते मोठे मोठे ढोल असतात ते सर्व आलेले आहेत. त्याच्यानंतर लायटिंग्स वगैरे असतात, फायर शॉट्स असतात, ते सर्व पण आपण बघणार आहोत. तर आपण चाललोय आता रायबादेवीच्या मंदिरात, तिथून दर्शन घेऊया आणि दर्शन घेतल्याच्या नंतर मग पालखीमध्ये काय काय जल्लोष असणार आहे ते सर्व बघूया. आणि बाबू पण आला आहे, आगासनवरून आलेला आहे. चलो आता जाऊया. बोल रायबादेवी माते की जय. बघा समोर आहे मंदिर आणि आपण आता मंदिरात चाललोय. चला पालखी जवळ आलो आणि पालखी बघा कशी सजवलेली आहे. कासव आहे, कासव तुम्हाला माहिती असेल का विष्णू अवतार आहे ती. बघा ही पालखी आणि पालखी किती सुंदर अशी दिसते, खूप छान सजवलेलं आपल्या रायबादेवीची पालखी. या साईडला फुलांनी सजवली आहे. तर मी तुम्हाला चारहीकडून पालखी दाखवतो. पालखी आहे आणि इकडे खूप सुंदर असं नाव लिहिलंय, तुम्ही पाहू शकता, आई रायबादेवी माते की जय. आणि हे कासव खूप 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 सुंदर दिसतंय बघा. या साईडला मूर्ती पण किती छानशी बनवलेली आहे. तर चला आपण आता आईचं दर्शन करून घेऊया, कारण की आता थोड्याच वेळात पालखी निघेल. तर चला तुम्ही पण दर्शन करून घ्या आणि कमेंटमध्ये नक्कीच लिहा आई रायबादेवी माते की जय. या साईडला ही पूर्णपणे पालखी आहे जी आपल्या बघायला भेटते बघा ही पालखी. आणि ठीक आहे, आता आपण पण जाऊया मंदिरामध्ये. आणि त्याच्यानंतर हे दादा लोक जो या वर्षीचा मान आहे, जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं का सहा ते सात सहा किंवा सात आळ्या असतात, त्या आळ्यांपैकी एक आळीचा दरवर्षी मान असतो. सो आपण आता जाऊया आतमध्ये, पहिला दर्शन करून या, मग त्याच्यानंतर पालखीकडून निघेल आणि जो जल्लोष असेल तो तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला मंदिरात चाललोय आणि मंदिरात बघू शकता तुम्ही फुलांची किती सुंदर अशी इथे या साईडला डेकोरेशन केलेलं आहे. आणि मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतोय आणि इथे सुद्धा खंडोबाची पालखी ठेवलेली आहे, ती पण खूप सुंदर अशी सजवलेली आहे बघा. खंडोबाची पालखी आहे इथं, आपले खंडेरायाची पालखी, आणि ती सुद्धा बघा किती सुंदर अशी सजवलेली आहे. खूप छान छान पालखी डेकोरेशन केलेले आहेत. आणि समोर आपली आई रायबादेवीचा मंदिर, एकमेव मंदिर जो आपल्या रावे गावामध्ये आहे, तर आपण पण जाऊया दर्शन करण्यासाठी. इकडे लाईव्ह पण सुद्धा चालू आहे, जे तुम्ही लाईव्ह बघू शकता. आणि या साईडून आपल्याला आता एंट्री पॉईंट आहे जे आपल्या दर्शनासाठी आपण जाऊ शकतो. सर्वात पहिला आपल्याला तुम्हाला माहिती आहे की गणपती बाप्पाला नमन करावंच लागतं कुठल्याही धर्मात. इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाची मूर्तीचं दर्शन घेतल्याच्या नंतर आपण जाऊया आई रायबादेवीचे दर्शनासाठी. त्या साईडला आई रायबादेवीची मूर्ती आहे आणि हा एकमेव मंदिर आहे. तर जरा आपण पण दर्शन करून घेऊया आणि मग ठीक आता पुढे जाऊया. आई रायबादेवी माते की जय. आणि हा आतमधला गाभारा आहे जो आपल्याला बघायला भेटतोय. तर चला आपण दर्शन करून घ्या. दुपारी तुम्ही जे काठ्या बघितल्या ते समोर पाहू शकता. या साईडला तुम्हाला काठ्या बघायला भेटतात आहे, जशी की ब्लू कलर आपण तुम्हाला मी सुरुवातीला सांगितला का जय श्रीराम काठी, आणि त्याच्यानंतर मधली जी काठी रेड कलरमध्ये ती देव माझा म्हसोबा, आणि या साईडची येलो ती खंडोबा. तशा तिन्ही काठ्या आपल्याला बघायला भेटतात आहे. आणि क्राऊड जमलेला आहे. आणि तुम्हाला माहितच आहे की आई रायबादेवीची यात्रा म्हणजे जत्रा पूर्ण भरलेली आहे. आणि या साईडला शॉपिंग करण्यासाठी सर्व सज्ज झालेले दुकान आणि सकाळपासूनच पूर्ण ना मार्केट भरलेलं आहे. बाजूला साईगाव आहे, तिथे सुद्धा अशीच पालखीचा जो काठीचा कार्यक्रम असतो ते सुद्धा त्या गावामध्ये पण सेम टू सेम असंच नियोजन असतं. तर आता सर्व जेवढे पण यावर्षी मान आहे त्या आलीचा, त्या आलीतली लोकं पूर्ण नटून टटून कुर्ते वगैरे घालून निघणार आहेत. पालखी थोड्याच वेळात मंदिरातून निघेल आणि मग पुढे निघेल. आणि या साईडला ढोल पथक पण आहे. भाऊ कुठून आले तुम्ही लोक?
कुठून कुठून? दादर पेण मधलेच आहेत का? दादर पेण मधलेच आहेत ढोल पथक यांचा. आणि किती जणांचा ग्रुप आहे तुमचा? एकशे सहा जण आहेत टोटल, एकशे सहा जण आहेत. आणि यांचा ढोल पथक दादर मधल्याच, म्हणजे जवळपासचा ढोल पथक आहे. सो हा पूर्ण आता त्यांचं नियोजन असणार आहे. थोड्या वेळा पालखी निघेल तेव्हा तुम्हाला तर बघायला भेटणार आहे. चला छोटेसे चिमुकले इकडे बघायला भेटते, तयारी करून उभे आहेत. दीदी काय नाव तुझं? तुझं नाव काय? अरे आणि खूप सुंदर अशी तयारी केलेली आहे. आता नाचायचं आहे ना पालखी निघाल्यावरती? तुझी सकाळपर्यंत का? सकाळपर्यंत नाचणार आहे. आणि खूप सुंदर अशी तयारी केलेली आहे. इथे ताई लोक पण आहेत जे तयारी करून आहेत, खूप छान छान आणि फेटे वगैरे बांधून आहेत. ताई काय बोलणार, काय आजचा नियोजन जे आज किती वाजेपर्यंत नाचणार आहात?
आज आम्ही सकाळीपर्यंत नाचणार आहोत. आज आम्हाला आज आमची सात वर्षांनी पाली येतोय आणि आम्ही आज एन्जॉय खूप एन्जॉय करणार आहोत.
बरोबर. आणि या वर्षी जे आलीचा मान आहे त्या आलीचं नाव काय?
आमच्या आलीचं नाव धोडपाड आलीचं नाव आहे.
धोडपळ आली, धोडपळ आलीचं नाव आहे. आणि थोड्याच वेळ पालखी निघेल ते जसं तुम्हाला बघायला भेटतात आहे की सर्वजणी पूर्ण मंडळी इकडं फेटे वगैरे घालून आहे. आणि तुम्हाला जेव्हा पालखी निघेल तेव्हा जल्लोष आणि काय ते तरारा बघायला भेटणार आहे. तर आपण पण वाट बघतोय की पालखी कधी निघते.
दादा आपल्याला एक भेटलेले आहेत जे आपल्याला आता गावाच्या बद्दल माहिती सांगणार. दादा, नाव काय आपलं?
गोविंद म्हात्रे.
गोविंद म्हात्रे दादा भेटलेले आहेत. आणि आपल्याला आज जो कार्यक्रम झाला तुम्ही काठ्यांचा बघितला, त्याच्याबद्दल आपल्याला गावकरी मंडळी आहेत ते आपल्याला सांगणार आहेत का हा नियोजन कसा होतो. तर दादा, जे काट्या उंच उंच काट्या आपल्याला बघायला भेटतात, तर त्याचं नियोजन तुम्ही किती महिन्या अगोदर करता आणि काट्यांसाठी आपल्याला कुठे जावं लागतो?
सर्वप्रथम युट्यूबच्या या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आजचा दिवस हा यात्रेचा दिवस, रायबा देवीच्या यात्रेचा दिवस. जर तुम्ही या ब्लॉगच्या माध्यमातून पाहिलं तर तुम्हाला दिसून येईल की या यात्रेमध्ये तीन काट्या उभारल्या जातात. एक असते जी सर्वप्रथम मान असतो तो म्हणजे देव माझा म्हसोबा या काठीचा, दुसरी काठी काठी असते ती म्हणजे जय खंडोबा आणि तिसरी असते जय श्रीराम. आपण जर तयारीच्या बाबतीत म्हटलं तर या तिन्ही काट्यांमध्ये जर विचार केला तर जी देव माझा म्हसोबाची काठी असते त्यामध्ये फक्त आणि फक्त एकच आळी म्हणजे टाकपाडा आळी असते. त्यानंतर दुसऱ्या काठीच्या बाबतीत आपण म्हटलं जय खंडोबा तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन आळे असतात, एक उगवत आळी आणि दुसरी असते ठाकूर आळी. त्यानंतर जय श्री आणि एक तिसरी असते दोनपाड आळी. त्यानंतर आपण जय श्रीरामाच्या बाबतीत म्हटलं तर या काठीमध्ये दोन आळ्यांचा समावेश असतोय, एक श्रीराम आळी असते आणि एक कोटेकर आळी असते. या सर्व आळ्या म्हणजे आपापल्या काठीची तयारी आपापल्या परीने करत असतात. प्रत्येक आळीत एक स्पर्धा, पण स्पर्धा असते ही निकोप स्पर्धा असते, कुठलाही वाद विवाद याच्यामध्ये नसतोय, फक्त एक निकोप मैत्रीपूर्ण इथे लढाई असते आणि त्याची तयारी जवळजवळ तीन महिन्यांपासून केली जाते. मग त्या काठीसाठी लागणारा जो काही लाकूड जो खालचा असेल, बेस ज्याला आपण म्हणतोय, ज्याला आम्ही वसला म्हणतोय, तो आणण्यापासून त्यानंतर त्यामध्ये असणारा जो बेट असतोय तो बेट आणि त्यानंतर त्याच्यावरची जी काही पुढची सजावटीची तयारी असेल, ही सजावटीची पूर्ण तीन महिने प्रत्येक आळीतले जे तरुण वर्ग असतील किंवा त्यांना ज्या अनुभवी व्यक्ती असतात त्या अनुभवी व्यक्तींकडनं मार्गदर्शन घेऊन हे जे सर्व तरुण वर्ग असतात हे तरुण वर्ग या काठ्यांची तयारी करत असतात.
बरोबर. आणि हे किती वर्षापासून परंपरा आहे आणि जे तिन्ही काट्या असतात त्यांना एकूण गावकरी मंडळी प्रिंट किती करतात टी शर्ट?
जर आपण सरासरी विचार केला तर या परंपरेला आमच्या नाही म्हटलं तरी अडीचशे ते तीनशे वर्षाची परंपरा असेल, म्हणजे आमच्या जन्माच्या कित्येक वर्षांपासून ही परंपरा चालू चालू झालेली आहे. आणि ती नक्कीच आम्ही खात्री देऊ शकतोय की याही नंतर अनेक शेकडो वर्ष ही परंपरा नक्कीच चालू राहील. आणि टी शर्टच्या बाबतीत जर तुम्ही म्हटलं तर या टी शर्टमध्ये तीन रंग तुम्हाला फक्त दिसतील. एक अथांग महासागर जसा असतोय तसा महासागर तुम्हाला या रायबा देवीच्या काट्यांच्या इथे जमलेला दिसतोय. एक असते ते म्हणजे लाल रंग जो देव माझा म्हसोबाचा असतोय.
दुसरा असतोय पिवळा रंग जो जय खंडोबाचा असतोय आणि तिसरा असतोय निळा रंग तो श्रीरामाचा असतोय. आणि जर तुम्ही टोटल क्वांटिटी म्हटली तर या सर्व आळींचं किंवा या सर्वच तिन्ही काट्यांचं मिळून जवळजवळ सात ते आठ हजार टी शर्ट या गावामध्ये येत असतात. त्यानंतर तुम्ही जर पूर्ण पोशाख पाहिलात तर तो पोशाख पारंपरिक पोशाख असतो.
परिधान
म्हणजे आमचे जे आजोबा वडील यांचा जो पोशाख होता, म्हणजे आपल्या आगरी समाजामध्ये, आगरी कोळी समाजामध्ये जो पोशाख होता तोच पोशाख तुम्हाला या आजच्या दिवशी संपूर्ण तरुणाईने सुद्धा परिधान केलेला असेल. मी म्हणेल संपूर्ण महाराष्ट्रासाठी नक्कीच हा एक आदर्श असेल की आपल्या गावातल्या लोकांचा एक दिवस असावा जो परंपरेला पूजणारा असावा, परंपरेचा मान ठेवणारा असावा.
नाही नाही बरोबर. वर्षातून तर आपले सण येतच असतात, पण तो एक उत्साह असतो जो आपण वर्षभर त्या एका दिवसाची दोन दिवसाची वाट बघत असतो, बरोबर. आता तर आपण आपले युट्यूबर आपले जेवढे बघणारे फॅमिली त्यांना सर्व बघितला, पण आता संध्याकाळी पालखी निघेल, बरोबर. तर पालखीचं नियोजन कसं असेल दादा?
पालखीच्या नियोजनाच्या बाबतीत म्हटलं तर आमच्या ज्या सहा आळ्या आहेत या सहा आळ्यांपैकी एका आळीकडे त्याचं नियोजन दिलेलं असतोय. म्हणजे दर सहा वर्षांनी त्या आळीला तो मान मिळतोय. या वर्षीचा जो मान आहे तो मान धोंडपाडा आळीचा आहे. म्हणजे त्या आळीतल्या लोकांनी या पालखीसाठीची जी काही तयारी असेल ती सर्व तयारी करणे. पालखीचं म्हटलं तर संपूर्ण गावामध्ये ही पालखी फिरते. म्हणजे संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान जेव्हा ती पालखी बाहेर पडते ती पालखी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत मंदिराकडे म्हणजे प्रस्थान करत असते.
पर्यंत मंदिराकडे रिटर्न येते. अरे वा,
म्हणजे संपूर्ण गावामध्ये नाचत गाजत एक उत्साहामध्ये जल्लोषामध्ये भाविक वातावरणामध्ये ही पालखी मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे किंवा दरवर्षी ही पालखी येत असते.
प्रदक्षिणा करून खूप छानशी माहिती दिली दादांनी आणि धन्यवाद एवढी माहिती दिल्याबद्दल.
आणखीन एक सांगू शकतो की दुसऱ्या दिवशी जर आपण म्हटलं तर दुसऱ्या दिवशी या यात्रेचं वैशिष्ट्य असते की संपूर्ण गावासाठी किंवा या पंचक्रोशीतली जेवढी लोक आलेली असतील या सर्व लोकांसाठी महाप्रसादाचं नियोजन केलेलं असतोय. गावची लोकसंख्या साधारणतः सात ते आठ हजार आहे. त्या सात आठ हजार लोकसंख्या आहे आणि एवढ्या लोकसंख्येहून बाकीचे जे पंचक्रोशीतली लोक पाहुणे पै आलेले असतील या सर्वांसहित जेवणाची व्यवस्था मंदिराच्या गाभारामध्ये गावकीतर्फे केलेली असते.
अच्छा, या गावात सात ते आठ हजार लोक राहतात. खूप छान, बरोबर, खूप छान. आणि उत्साह तर खूप बघितलाच आपण तिन्ही मंडळीचा. खूप धन्यवाद एवढी माहिती दिली, खूप छानशी माहिती दिली. मसोबा
महाराज.
महाराज की, देवी माता की.